जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.
Sangamner Khurd Yashwantnagar येथे युवा वैदू समाज संघर्ष प्रतिष्ठान संघटनेची स्थापना. संघटनेच्या अध्यक्षपदी राजू शिंदे तर उपाध्यक्षपदी रवी शिंदे. संगमनेर तालुक्यातील यशवंतनगर, संगमनेर खुर्द, वैदुवाडी येथील नवयुवक सर्व एकत्र येऊन गेल्या 15 वर्षातील जुन्या मतभेदांना पाठ्यावर मारून एकत्र येण्याचा निर्णय केला. मढी मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र येऊन आपण वैदू समाजाचे घटक म्हणून इतर समाजाप्रमाणे आपण सुद्धा आपल्या न्याय हक्कासाठी एकत्र आले पाहिजे, ही सर्वांची इच्छा होती. ही घटना आमच्यासारख्या युवकांसाठी एक ऐतिहासिक आणि सुवर्ण क्षणच होता. कानिफनाथ महाराजांनी या सर्व नवयुवकांना एकत्र आणले, ही एक चमत्कारच म्हणावा लागेल. मढी मेळाव्यातील सर्वांनी येण्याचं या विषयावर सुद्धा शिक्कामोर्तब झाला. तसेच समाजासाठी एखादी व्यासपीठ हवी म्हणून युवा वैदू समाज संघर्ष प्रतिष्ठान या नावाने एक संघटना स्थापन करण्याचं ठरवलं. सर्वानुमते अध्यक्ष म्हणून राजू सवर्ग्या शिंदे, उपाध्यक्ष रवी मचिंद्र शिंदे आणि कार्याध्यक्ष दीपक मुसलग्या शिंदे, खजिनदार मार्ग्याशंकर लोखंडे, सहखजिनदार बाबाजी बाप्पू शिंदे, सचिव रामाचंदर शिंदे, सहसचिव रामदास मल्लू लोखंडे, योगेश लोखंडे, संदीप ताया शिंदे, रामा लोखंडे, संपादक Janta thanedar news खुश शिंदे, संजय शिंदे, सुनील शिंदे, बाबाजी शिंदे, अशोक साहेबराव शिंदे, सागर शिंदे, मच्छिंद्र शिंदे, अक्षय शिंदे, उमेश शिंदे, गोरक्ष शिंदे, शंकर गायकवाड, संदीप लोखंडे, जॉकी शिंदे, सुनील शिंदे, आकाश शिंदे, सचिन शिंदे, प्रवीण लोखंडे अशा विविध पदाधिकारी नेमण्यात आले. सर्व युवकांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.